आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेच्या आमदार manisha kayande आहेत. आज नागपुरात संघाचं बौद्धिक आहे आणि त्याला त्यांनी उपस्थिती लावलेली आहे. ताई, काय सांगाल, आज संघाचं बौद्धिक आहे, तुम्ही उपस्थिती लावलेली आहे. तीनही पक्षांना पत्र गेलं होतं, मात्र तुम्ही शिवसेनेचे आमदार आणि भाजपचे आमदार उपस्थित आहेत. काय नेमकी भावना, कसं कसा अनुभव आहे?
आजचा सुवर्णयोग आहे की शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व आमदार या ठिकाणी या पवित्र भूमीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ चं जे मुख्यालय आहे nagpur रेशीमबाग येथे, तिथे आम्ही एकत्रित झालो आहोत. आज बौद्धिक मध्ये जे पंचसूत्री आहे आणि येणावर येणारं वर्ष हे सर्व निवडणुका महत्त्वाच्या आहे आणि कुटुंब व्यवस्था असेल, पर्यावरण असेल आणि आत्मनिर्भर भारत ही जी संकल्पना माननीय पंतप्रधानांनी आणली याच्यावर आम्ही मार्गक्रमण करत या सर्व निवडणुकींना सामोरं जाणं. राष्ट्रप्रेमी संघटना आहे आणि भारत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्रित येणं ही काळाची गरज आहे, तशी आम्ही एकत्रित पुन्हा आलेलो आहोत आणि ही एक सर्वात देशातली जुनी युती आहे आणि ती अशीच पुढे चालत राहावी. माननीय एकनाथजी शिंदे यांनी जे मोठं पाऊल उचललं ते आज त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
ताई, मात्र अजित पवार गटाचे कोणीही आमदार उपस्थित राहिले नाहीत, काय नेमकं वाटतं तुम्हाला? कारण
कदाचित त्यांचा काही पूर्वनियोजित कार्यक्रम असेल. मला असं वाटतं की तुमच्या त्यांच्या प्रवक्त्यांना तुम्ही हा प्रश्न विचारला तर अधिक चांगलं होईल.
आता एक कुतूहल म्हणून विचारतो की या आधी देखील म्हणजे पंचवीस वर्ष शिवसेना भाजपची युती होती, मात्र शिवसेना शिवसेनेचे आमदार कधीच या संघाच्या बौद्धिक कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाही, मात्र आता पहिल्यांदा शिवसेनेचे आमदार उपस्थित राहिलेत. आज बाळासाहेब ठाकरे असतात तर नेमकी त्यांची काय भावना असते?
बाळासाहेब वंदनीय बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांना निश्चितच अभिमान वाटला असता, कारण शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही राष्ट्रप्रेमी संघटना आहे आणि दोन राष्ट्रप्रेमी संघटना आज त्यांना अभिमानच वाटत असेल की त्यांचे जे आमदार आहेत ते मूळ पदावर आले आहेत आणि कुठेतरी जो दुरावा झाला होता तो मिटवून आज माननीय एकनाथजी शिंदे यांनी जे मोठं पाऊल उचललं निश्चितच त्यांना अभिमान वाटेल.
खूप खूप धन्यवाद ताई Saam टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. हे होतं शिवसेनेच्या आमदार ज्यांनी अशी भावना व्यक्त केली आहे की आज बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांना नक्कीच अभिमान वाटला असता. कॅमेरामॅन राकेशचा मी सूरज मसूरकर, Saam TV, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.